हे बघा, इथे दगड असं म्हणजे आपल्या इथलं दगड हटवायचं आहे ना, तर इथले दगड असं काढायतात. म्हणजे आम्ही पण, मी पण असं काम केलेलं आहे. म्हणजे काम म्हणजे गावी गेलो की असं दगड पायरीने वगैरे काढायचा. आणि इथे शेती नांगर, नांगर की एक हे आहे, शेत दाखवलं आणि इथं नांगरतायत असं.
नांगरणी.
आणि तिकडे रेड्यांसोबत नांगरणी चालू आहे तिकडं.
इथे बघा, इथे पाणी भरतायत.
इकडे इकडे पाणी भरण्याची पद्धत, विहिरीवरून पाणी घ्यायचं आणि कावडीने तिथं ती पाणवठा आहे.
पाणवठा.
आणि म्हणजे पाणी कसं म्हणजे कपडे धुवायचे, परत छोटी मुलगी माठ घेऊन येते आणि एक ही कावडी घेऊन एक येत आहेत. प्लस तिथं तीन तीन हंडे घेऊन तिथं माठ घेऊन येत आहेत. असं दाखवलं आहे विहिरीवरून हे काढायचं. विहीर पण आता तिथे अलाउड नाही जायचं, इथे बंद केलंय. इथे विहीर दाखवली अशी खोल आहे. आणि इकडे बघा, इथे लहानपणाचे खेळ दाखवलेत. हे बघून हा म्हणजे हा <clears throat> असंच, होय होय, असं दाखवलंय.
म्हैशी घेऊन चरायला जाणारी लोक आणि जंगलात खेळतायत पोरे लहान.
म्हणजे इथे बघा, हा म्हणजे गुरंढोरं चरवायला आलेत हा इथे.
गायींना चरायला गुरा.
आणि हे बघा, गुरंढोरं इथे आहेत आणि गाईचं एक वासरू दूध पिते वगैरे. आणि तिथे जांगळे आहे तिकडं. आणि इथं अं, पोरं विट्टी दांडू खेळतायत, विट्टी दांडू खेळतायत. हा काय मस्त दाखवलाय.
कोणाकोणाचं असं जीवन गेलंय म्हणजे जुनं घर, त्यांनी कमेंट करून सांगा नक्की.
हा होय होय, मी पण गेलो असं. हा आणि इथे बघा, हा भात जोड, भात जोडणी झालं की, हा भात जोडणी झाली की हे आमच्या लोकांनी पण पहिल्यांदा केलेलं आहे आता हे म्हणून वारा देत आहेत वगैरे.
भाताची वगैरे चुलीचं काय करायचं मळणी. वारा देत आहेत.
आणि इथे बघा, ही मळणी करतात, म्हणजे असंच गुरांना बांधून भात टाकायचं, त्याच्यावरती गुरांना फिरवायचं, मग त्या त्याच्याने हे करायचं.
इथे भात टाकायचं आणि त्याच्यावरून गुरांना चढवून फिरवायचं.
चला, इथे हे आहेत, हे आजोबा गवत काढायला निघालेत.
हे बघा, बघितलं ना तुमचं
हो हो, इथे पण भारी.
हे
इथे एक ही आहे शेली राखणदारी स्त्री दाखवलंय. आणि ही कसं झाडांची पानं खातात.
तोडून टाकतात.
हा, तर मग ही जी राखणदारीन आहे मालकीन शेळ्यांची, ती झाडांची पानं तोडते, मग ते खातायत असं दाखवलंय. आणि तिकडे इकडे पुढे हे आहे, एक मुलगा मशीन चरवायला आलाय. भारी वाटतंय. तुम्हाला जरा झूम करून दाखवतो असं हे बघा. आणि इकडे खेळ दाखवतात. इकडे वापस परत नांगरगी दाखवतात. हे बघा नांगरतात.
ते काय नाही, भात लावताना ते काटा फिरवतात ना, चिखल प्लेन करतात.
अच्छा, हा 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 हा, म्हणजे हे दाखवत आहे.
हा.
इथे काय दाखवलं माहिती आहे की आपल्याकडे असं भात पेरणी करतो असं हाताने, मग यांच्या इथं कसं डायरेक्ट ते त्यात भात जसं जसं पाठून पाठून जाणार ना तसं ते ते त्याच्यात त्या होलमध्ये भात टाकत टाकत जातात, म्हणजे ते बरोबर त्याच्यामध्येच पडतंय असं. इथं बैलगाडी आहे.
बैलगाडी.
हा, एक छोटा मुलगा इथे गोष्ट सांगतोय. आणि तिकडे घोडा आहे आणि मेंढरा आहेत त्यांचे.
जंगलात जेवतानाची लोक शेतातली मेंढपाळ.
हा, मेंढपाळन मस्त दाखवलाय. चला आपण आता पुढे जाऊया. हे लमानी लमान्यांचे घर आहे दाखवलंय मस्त. आणि इथं शेकोटी घेतात थंडीच्या टायमातून शेकोटी.
रस्ता वगैरे करायला येतात.
आणि हे पेलवानगिरी मस्त कसरत करतात.
कसरत.
आणि इथं हा एक खेळ आहे इथे, तो कोणी कोणी खेळलाय हे बघा. म्हणजे दोघांनी वडायचं आणि एक बसलाय.
पुढे
हा कोणी कोणी खेळ खेळलाय तो कमेंट्स करून नक्की कळवा. हा मी तर खेळलोय लहानपणी. काय करायचं, दोन चाकवही करायची, शेवराची बनवायचो आम्ही, आणि दोन असे त्रिकोणी हे करायचं आणि वडत जायचं, मज्जा यायची. आणि इथे माकडवाला तो नाचवतात ना खेळ वगैरे, ते दाखवलंय.
माकड नाचवताना माकडांचा खेळ करणारे असतात ना.
चला पुढे जाऊया.
मला तर हा पुतळाच आहे बघा, तो ब्ल्यूवाला कागद घातलेला लाकडाने.
इथे लाकडं गोळा करतायत आजीबाई.
हम्म, येतो येतो इकडे येतो गो गोडा हे
हम्म.
ते अस्वल अस्वल नाचवतात ना ते.
सोमनाथ मट्टा.
आणि ते कट्ट्यावरती पाऱ्यांवरती बसून काय ना काहीतरी गप्पा मारायचे असं मस्त दाखवलंय.
बोलणारे गावचे लोक.
मका खातोय मुलगा एक.
तिथे पुरी.
तिथे गाव दाखवलंय बघा, म्हणजे एक घर दाखवलंय प्रॉपर. आणि तिथे आजोबा बसलेत, त्यांनी ते अस्वल नाचवायला आलेत. असं आमच्या इकडे पण यायचं पहिला अस्वल वगैरे घेऊन लोक, आम्ही बघायचो. तो एक धागा वगैरे द्यायचो तोंडातलं हे करून धागा द्यायचो, मग ते गळ्यात वगैरे बांधायचो आम्ही.
माकडाला हे करतायत.
माकडाला केळं दाखवतात इथे, भारी भारी दाखवतात. आणि इथे रांगोळी आणि सकाळ सकाळी घरी असा वासुदेव येतो ते दाखवलंय मस्त.
त्याच्या घरी वासुदेव आलाय. मंदिर आहे.
ते मंदिरामध्ये कीर्तन सांगतायत, बजरंग बली की जय.
हनुमान मंदिर
ते बजरंग बलीचं मंदिर दाखवलंय आणि इथे कीर्तनाचा कार्यक्रम आहे, प्रवचन.
प्रवचन.
चला पुढे जाऊया.
ते कन्नड मध्ये काय लिहिलंय खाली?
कन्नड लोक कन्नड लोक आले की त्यांना समजलं पाहिजे ना म्हणून.
हा बघा आंघोळ घालताना, आंघोळ घालताना विठ्ठल मंदिर आहे.
हे बघा, हे इकडे विठ्ठल रुक्मिणीच्या इथं हे चाललंय हरिपाठ. आणि हा तुतारीवाला आता कुत्रा, हे बघा कुत्री माहिती आहे आता पण हे चालू असतात की भांडणं असतात.
भांडणं.
एक दुसरा कुठला कुत्रा आला की त्याच्यावरती भोगतात.
ते बघ तिकडे हे दुसरं
आणि डुकरं आहेत तिकडे, थांबा जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. ते डुकरं आहेत. आणि इथं आंघोळ घालताय.
फुलं विकणार, हार विकणार आले. इकडे पण काहीतरी आहे हो.
पहिलं डोकं नाही भिजवण्यासाठी असं पद्धतीने आंघोळ घालायची.
इकडे
कोणता
गाव चावडी.
चावडीवरती विषय
तो रिअल वाटतोय माणूस हा.
हा रिअल वाटतंय. इथे चावडीवरती
ते असायचे ना टीव्ही मध्ये वगैरे दाखवतात, हे मेन लोक असतात गावचे आणि गावचे त्यांच्याकडे पैसे वगैरे मागायला जातात, नाहीतर दागिने घाण ठेवतात.
काय विषय, हा पैसे वगैरे मागायला येतात हो. हा चावडीवरती विषय असतात ना ते.
इथे आहे गारुडीवाला, गारुडी.
ते गा गारुडी
हे पहिल्या काळचे सर्व माणसं यायची ना, ते दाखवत आहे.
तिकडे नंतर जाऊ.
इथे काय आहे हा बघा, इथे बैलगाडी अशी आहे आणि इथं मस्त मजा करतात.
आम्ही पण खेळायचो असं.
आणि तिकडं सुतार लोक आहेत पुढे. आणि ते पण हे हे काय आहे,
सुतारकामच चालू आहे.
हा, इथे नांगर बनवतात वाटतं. इथं लोहार आहे, लोहार, लोहार इकडे आहे.
कुंभार आहे.
इकडे कुंभार आहेत, मडकी वगैरे बनवत आहेत.
चाकां चाकाचा खेळ.
इथं मच्छीवाले आहेत. आणि इथे हा हे पण हा हे करतात, जातींना हे देतात ना धार.
बापरे, ते जाती बनवतात ना लाकडात.
आणि इथे अं, मच्छ हे कोळी लोक आहेत, ते मासे घेऊन आले आणि हे जाळं हे करताय. इथं गोट्याने, हे बघ, इथं गोट्याने खेळतायत. गोटी पण आहे, मस्त हे सर्व. आणि हा छत्री, छत्री पण हे करतोय रिपेअर, छत्री दुरुस्तवाला.
तांबट म्हणजे भांडी ते रिपेअर करतात ते लोक ना.
तांबट, हा हा, म्हणजे असं पोंग बिंग आला असलं ना तर त्याला ते पोंग काढून अं, जिथं छिद्र पडलंय ना तिथे ते तांब लावतात हे लोक असं.
हा.
आणि इथं सिल इथं गादी वगैरे शि शिवण काम करतायत.
चांबार.
चांबर आहे. हे काय कात कातडी काम काम विरा. अच्छा, हे अं, प्राण्यांची कातडी त्याच्यावरती अं, हे काही ना काहीतरी ते बनवत असतात. कोरवी, कोरवी काय, कोरवी म्हणजे ते हे करतात, टोपल्या बिपल्या बनवतात. हे कोण आहेत?
गुरव.
गुरव. मग गुरव लोकांना काही काम नाही, असंच करत असतात,
<laughs> तो मुलाला खेळवतोय.
मुलाला खेळवतात. आणि हे कोण आहेत? अच्छा,
रिअल वाटत रे, आता नाही बघितलं.
हा, असं रिअल वाटतात. बुरुड, हे पण हेच टोपल्या वगैरे विणतात.
पहिल्यातले सर्व खेळ आहेत. आणि आम्ही आहे हा लग्नाचा गोंधळ.
हा गोंधळ दाखवला लग्नाचा. आता आमच्या भावाचं लग्न आहे, त्याच्यातून रिअल वाला दाखवू.
आणि हे बघा मस्त आहे. हा काय बघतोय कोणाला? अरे हा, ह्या लोकांना अं, खेळायला याला नाही घेतलंय.
खेळाचा आंधळी कोशिंबीरचा खेळ.
आणले कोशिंबीर. लक्ष्मी मंदिर आहे इथं, हे आहे टेलर आहे. आणि हा गप्पा मारतोय चिलम घेऊन.
पंचायत बसले आहे.
इथं पंचायत कर पंचायत न्याय कट्टा. आणि असं बोलला आणि हा असा बोलला, हे सर्व असं चालू होतं यांचा.
हे माहिती आहे का तुम्हाला?
आणि हा
गाय म्हैशी बैलांच्या पायाला टाकी लावतात ते.
हा
पत्र्याचं लावतात खाली पायांना.
हा बरोबर बरोबर.
कोकणातील चिऱ्याचे घर बघा.
कोकणातील चिऱ्याचे घर. हा यार असंच. चला आपण घरात जाऊया. हे बघा इथं असे मुरले वगैरे आणि इथे दळते चूळ वगैरे आहे.
इकडे चूल आहे.
चल इथे स्कूल दाखवलंय पहिल्यातला. सर गुरुजी शिकवत आहेत. कात्रीला धार करणारा.
कात्रीला धार करणार.
हे सलून ना दाढी बिडी करतायत. पटरी इस्त्री करणारा, इस्त्री करतायत.
सूत विणतायत का?
हम्म.
चरखा. हे बघा, ह्याला पिल्लू झाले.
कुत्र्यांना, कुत्र्याला पिल्लू झालं.
हम्म.
इथे पाठीमागे डोंबराचा खेळ तो दाखवलाय. म्हणजे काय काय आहे, माकड वगैरे असं इथे झाड. आता पण आपण बघतो मध्ये मध्ये की लहान मुलगी, हा लहान मुलगी दोरीवरून चालते ते दाखवलंय.
पण आता एवढ्या प्रमाणात नाही दिसत.
हे बघा. आणि खूप मस्त असं बन म्हणजे हुबेहूब असं वाटतं इकडे वगैरे. चला पुढे पुढे दाखवतो तुम्हाला. खूप म्हणजे खूपच फिरण्यासारखं आहे.
बघ.
म्हणून कसं माहिती आहे, इकडे जर याल ना तर तुम्ही चांगलं व्यवस्थित जेवून वगैरे या, जेणेकरून तुम्हाला ताकद येईल इकडे फिरायला.
आणि इकडे येऊन हे बघा, पण बघण्यासारखंच आहे.
आणि हे बघा इथे बघण्यासारखं आहे खूप. आणि सर्व पद्धतीनं पहिल्या पुराणकालचे खेळ आणि त्या टायमाचं जे लोक वगैरे अशी म्हणजे राहायची वगैरे, आणि त्या टायमातलं जे
नृत्य, खेळ,
नृत्य, हा खेळ आणि घरं, हा हे सर्व असं दाखवलं इकडे बघा.
ग्रामीण जीवन.
फुगडी खेळताना आहेत, हा इथं प्रॉपर अशी घरं दाखवले इथे. आणि आपल्या म्हणजे मी कोकणी आहे तर इकडे बघा, म्हणजे आपल्या नमनामध्ये असं घोडा नाचवता वेळी दाखवतात. हे सर्व हे आहेत. हा इथं मोर नाचवता वेळी. आणि इथे काय आहे, हे कोणता हे आहे,
ते खेळ आहे कोणता तरी हा.
हा खेळ नसेल, हा म्हणजे एक हे आहे, नृत्य आहे असं आहे.
नृत्य आहे ना. हम्म. हे बघा.
हा, छत्री जरा इकडे पाहिजे, काम चालू आहे ना आमच्या.
हे बघा, याच्यामध्ये गणपती काढले.
हम्म हम्म इथं गणपती बाय. त्याच्या काळची सर्व घरं दाखवलेत.
भजन मंडळ, भजन मंडळ पालखीच आहे, पालखी.
हे भजनी पालखीच आहे.
घर पण आहेत ना इकडे.
हम्म घरं दाखवलेत.
वाव.
पालखी निघाले
छोटा माणूस
आणि इथले लोक कामाला गेलेत.
हम्म. येस.
हा
दोन लावलं. बापरे.
ते काय आहे, खूप माणसं आहेत.
इथे बघा, माणूस तो वाकलाय, त्याच्यावर ढोल आहे, त्याच्यावरती नाचताय.
हा, हे सर्व नृत्य आहे असा. वाव, असं पहिले लोक करायचे. हे बघा, एक इथे उलटा माणूस हे झालाय आणि त्याच्यावरती पोटावरती ढोल आहे, ढोलावरती माणूस आहे, तो वाजवतोय आणि त्याच्यावरती मुलगा आहे.
ढोल घेऊन त्याच्यावर उभा राहून.
बापरे, तेव्हाचे लोक कसे करायचे काय माहिती नाही. ढोल ढोल पथक. आणि ही सुपळी विकणारे वगैरे आहेत,
अरे, कलिंगड खातो.
कलिंगड खाते. आणि हे साधू महाराज भविष्य दाखवत होतो, पोपट येऊन चिठ्ठी उचलतो असं.
ज्योतिषी.
आणि रुद्राक्ष इकडे रस्सीने हे ओढतायत.
हो.
हा, रस्सीने ओढतायत, इथे फोटो काढतायत, फॅमिलीचा फोटो काढतायत.
फोटो काढतायत फॅमिली.
हे बावळ्या बावळीचा खेळ आहे.
मिठाई आहे ना.
हम्म मिठाई,
हा, हळदी कुंकू विकतात.
नारळ नारळ देतात, विकतात. अगरबत्ती आहे, विकतायत. नारळ पण इथे पण विकतायत. फुलं विला. अरे बापरे, ह्याच्या हे बघ, मानेतून वगैरे सळ्या वगैरे हे केल्यात.
हे काय करताय?
इथे काय आहे?
उपहारगृह आहे.
तर नाश्ता वगैरे काय करायचं असेल तर खाऊ करूया का?
काय करायचं?
ठीक आहे, आहे सर्व. चहा दहा रुपये, कोकम सरबत पंचवीस रुपये, वडापाव वीस रुपये, डोसा पन्नास रुपये.
कुठे वाचतोय?
हे काय इथे बर्गर आहे.
आता मोले आहे ना, कोट वगैरे काढावं लागेल.
खाऊ करतायत. आणि हा इथून काय बोलतोय, हा चार बोटं दाखवतो. मग चारशे रुपये. तो बोलतोय चारशे रुपयाला पाहिजे तर घ्या, नाहीतर मग जावा. आणि त्याचं मत आहे. चला पुढं इकडं पेटी पेट्या विकणार आहे. मोठे मोठे पेटा आहे. इथं फ्रेम वेगवेगळे
लाकडी खेळणी.
लाकडी खेळणी आहेत. आणि इथं मिठाई मिठाई आहे. इथे अब हे चुरमुरं चोरून चोरून खातोय, चुरमुरं चोरून खातोय.
<laughs>
आणि ते मम्मी तिची घेते, पण हा चोरून खातोय. खाऊ दे, खा खा. जिलेबी आहे. वाव. इथे पण हे आहे मंदिराच्या समोर कळस वगैरे, समई असे दाखवलं. हे हे आहे जेवणाची रूम. आणि एक छोटा मुलगा भाकरी गरम गरम खातोय, मांजर दूध पितंय. आणि किचनचं सामान दाखवलं आहे सर्व रिअलमध्ये. आणि इकडे इकडे हे काकी
काय करतात माहितीये?
हे करते दही घेतला, दात घुसळतात, ताक घुसळून लोणी करत ते करतात.
हा, ते ताक घुसळतात, लोणी लोणी काढतात ना.
आणि इकडे पुढे हे घर वाटतं. इकडे देवाचं रूम आहे. देवघर.
ते जात्यावरती दळत आहे आणि तिकडे पण ते काही ह्याच्याने मुसळाने हे करत आहेत.
जात्यावर दळतायत.
आणि तिथे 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 आहे, तिथे बैल बांधले, तिकडे म्हशी आणि गाई आहेत आणि गोठा आहे इकडे. एका घरामध्ये असं गोठा आहे, चावडी आहे असं दाखवलं. मस्त घर दाखवलं. चला, आणि दोन तीन झालेत आणि त्यांना ते पाण्यामध्ये खेळवत आहेत. ते वरती आहे डायरेक्ट ना ते सेव्हन्टी थिएटर. बघू आपण बाण गेला तसंच जाऊया.
तिकडे जायचंय भूत बांगला.
हां, आणि तारांगण. शिव मंदिर तिकडे आहे, इकडे इकडे आहे सरळ.
हॉरर हाऊस नंतर बघू.
हॉरर हाऊस. चला
ॲरो कुठे? तिकीट.
काय बघूया इंटरनेटला काय बघू. हा, तिकडे मुंबईला शंभर रुपयाला भेटणार नाही आता.
काय मूवी बघायचे?
फिरून फिरून खूप थकलं, पाय दुखतायत, तर आम्ही इथे जरा जरा विश्रांती घेतो. चला या
बसूया.
तिथे नको, तिथे बसू जरा. आता मी निघालोय. एक तिकडे प्राचीन काळी मंदिर होतं, तर ते ना आम्ही बघितलं आणि चाललोय आता.
गाडी कुठे लावली हो तिकडे?
गाडी इथेच ही बघ या साईडला लावले. आपण आता चाललो, थोडा काही जेवू बाहेर आणि पाऊस संपलाय गेलाय, तर निघू आता, जाऊया. इथे गाडी आहे, इथे टू ट्वेंटी पण आहे माझी.
हे बघा, ही टू ट्वेंटी माझी आणि ह्यांच्या पप्पांची ही गाडी ॲक्टिवा. पण टू ट्वेंटी तर दुसऱ्या मित्रांनी घेतले, तर चालू दे त्याला, आपण ह्याच्याने जाऊया. चला इथे थोडेफार फोटो बिटो काढू आणि जाऊया.
हा.
झालं आमचं सर्व बघून कणेरी मठचं. आता आम्ही निघालो घरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही काही म्हणजे तुम्हाला तुमच्या इकडचं काय असेल आठवलं हे, कारण जुनी कालची सर्व परंपरा आहे, तर तुम्ही तुमच्या इकडचं तुम्ही काय हे खेळ जर खेळला असणार तर कमेंट करा नक्की. तोपर्यंत आता पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, पाऊस पण खूप आहे आणि पावसाने असं फिरत राहा आणि व्हिडिओ तुम्ही पण टाकत राहा. मी तर फिरतो पावसातून गड किल्ल्यावरती आणि असं काही, तर तुम्ही पण फिरा. चला, टेक केअर, बाय बाय.